दर्शक हो, आता पाहणार आहोत एक सविस्तर बातमी.
पंढरपुरात मला निवडणूक लढवायची नाही, मला फक्त वारकऱ्यांसाठी काम करायचं होतं आणि मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या आदेशाचं मला पालन करायचं होतं. त्यामुळंच वारकऱ्यांना चांगल्या पद्धतीच्या सोयी सुविधा उपलब्ध करून देता आल्या. पुढच्या वेळी देखील पांडुरंगाची सेवा करण्याची संधी मला मिळावी, असं पालकमंत्री जयकुमार गोरे म्हणाले. आषाढी वारी दोन हजार पंचवीस मध्ये येणाऱ्या भाविकांना सर्व सोयी सुविधा उपलब्ध करून देऊन भाविकांची उत्तम यात्रा घडवणाऱ्या अधिकाऱ्यांचा आणि कर्मचाऱ्यांना आभार मानण्यासाठी पंढरपुरामध्ये कृतज्ञता मेळावा आयोजित करण्यात आला होता. याप्रसंगी पालकमंत्री जयकुमार गोरे बोलत होते. यावेळी आमदार समाधान आवताडे, माजी आमदार प्रशांत परिचारक, अतिरिक्त मुख्य कार्यकारी अधिकारी संदीप कोहिनकर, उपविभागीय पोलीस अधिकारी अर्जुन भोसले, मुख्याधिकारी महेश रोकडे, तहसीलदार सचिन लंगोटे, गटविकास अधिकारी सुशील संसारे, पोलीस निरीक्षक टी वाय मुजावर, पोलीस निरीक्षक विश्वजित घोडके यांसह अन्य अधिकारी उपस्थित होते. पुढे बोलताना जयकुमार गोरे म्हणाले की यात्राच्या अनुषंगानं मुख्यमंत्री फडणवीस यांनी व्यापक बैठक घेऊन त्यावर सूचना दिल्या होत्या. त्यांनी स्वतः लक्ष दिलं, अडचणी सोडवण्याचं काम त्यांनी केलं. यामुळं भाविकांना योग्य सुविधा पुरवण्यात आल्या. हे काम करत असताना सर्व विभागाच्या सर्व अधिकाऱ्यांनी आणि कर्मचाऱ्यांनी महत्त्वाचं योगदान दिलं आहे. पंढरपूरमध्ये मला निवडणूक लढवायची नाही, परंतु वारकऱ्यांची सेवा करायची आहे आणि ती संधी पांडुरंगानं मला पुन्हा पुढच्या वर्षी द्यावी असं साकडं पांडुरंगाला घालणार असल्याचं जयकुमार गोरे यावेळी म्हणाले.
हे आहे मेट्रोकास्ट केबल नेटवर्क आणि आपण पाहत आहात the news plus. News plus बरच काही.